श्री स्वामी समर्थ. आज मी माणगावला आली आहे, वासुदेवानंद टेंबे स्वामीचं जन्मस्थान. मंदिरात दर्शन घेतलं. आता गुहेकडे चाललो जिथे ते ध्यान साधना करायचे. स्वामी ध्यान करायची ती गुहा आहे. अशा पायऱ्या आहेत तिथे. मी आणि माझे मिस्टर आलो आहे, स्वामींना घेऊन आलो आहे सोबत. आधी गुळवणी महाराजांचा मठ लागतो. आम्ही पहिले वरती जाऊन येऊ. अशा स्टेप्स आहेत, अजून शंभर स्टेप्स राहिले आहेत. खूप खूप उंच आलो आहे आम्ही, दम लागतोय चालताना. आली आताच गुहाजवळ आहे. गुहेजवळ आपण आलो आहे. मोठे मोठे असे पाषाण आहेत तिथे. गुहेच्या आतमध्ये आलो आहे आपण. तुम्हाला दाखवते गुहा. असा छोटासा झरोका असल्यासारखा आहे. छोटासा दार आहे, दोन द दगडाच्या मधून जायचा रस्ता आहे आणि येथे बसायचं छोटीशी जागा आहे. खूप छान वाटतं इथे.
प्रवासात नेहमी गंधाची बाटली ठेवावी.
हां, ही महाराजांची मूर्ती आहे. हसरी आहे बाकी ती मूर्ती महाराजांची.
श्री स्वामी समर्थ. गुहा अशी दिसते बाहेरून. दोन मोठे मोठे शिळ्या आहेत पहा, खूप मोठी शिळ आहे ही, अशी आहे. इथे एक शिळ. आता खाली उतरायचा रस्ता आहे. टेंबे स्वामी जिथे ध्यान करत होते त्या गुहेत आलोय आपण दर्शनाला. तर गुहेत जायच्या आधी इथे इकडून गुहेत जायचा रस्ता आहे, वाट आहे. त्याच्या आधी इथे सिद्धयोग आश्रम आहे गुळवणी महाराजांचा. श्री गुरुदेव दत्त. खूप जुनी वास्तू आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. खूप सुंदर दृश्य आहे इथलं. निसर्ग सौंदर्य, खूप झा घनदाट झाडी आहे. आणि पहा बगळे. आता आपण मेन मंदिरात जातोय. हे मंदिर आहे, मंदिराची मागची बाजू आहे. मंदिराच्या बाजूला बांधकाम चालू आहे, त्यामुळे खूप आवाज येतोय. विहीर खणणं चालू आहे, त्यामुळे तो आवाज तेवढा ॲडजस्ट करून घ्या. आणि माझा हेतू एवढाच की ज्यांचं येणं होणार नाही इथे त्यांनी महाराजांचं दर्शन घ्यावं.